नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ज्यांना दुधी भोपळ्याची सुकी भाजी आवडत नाही त्यांनी या पद्धतीने बनवून पहा, प्रत्येकाला आवडेल अशी ही दुधी भोपळ्याची सुकी भाजीची रेसिपी आहे. सुरुवातीला आपल्याला दुधी भोपळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याचा देठाकडचा आणि टोकाकडचा भाग थोडासा काढून घ्यायचा आहे. दुधी भोपळ्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाल्यानंतर दुधी भोपळ्याचे दोन भाग करून आपल्याला तो बारीक त्याचे काप करून घ्यायचे आहेत. दुधी भोपळा कट करून घेतलेला आहे. छान असे त्याचे बारीक अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे. चला तर आपण भाजी करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई छान अशी तापल्यानंतर साधारणतः 2 चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी तेलामध्ये घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे त्यामध्ये घालायचे आहेत. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घातलेली आहेत. एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. 2 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्ही लाल तिखटही वापरू शकता किंवा हिरवी मिरची घालून जरी भाजी केली तरी चवीला छान लागते. मी इथे कांदा लसूण मसाला 2 चमचे घातलेला आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दुधी भोपळ्याचे जे काप करून घेतलेले ते आता आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर थोडंसं एकत्र छान असं मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून ही भाजी आपल्याला मंद गॅसवरती शिजू द्यायची आहे. दुधी भोपळ्याची भाजी बनवत असताना पाणी न घालता ही भाजी आपल्याला बनवायची आहे. वाफेवरती शिजवायची आहे. मंद गॅसवरती शिजवली तर छान अशी शिजते. भाजी तळाशी करपू नये म्हणून छान अशी भाजी परतून घ्यायची आहे. पुन्हा झाकण ठेवून मंद गॅसवरती ही भाजी शिजू द्यायची आहे.
भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट साधारणतः 1 चमचा त्यामध्ये घालायचा आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. भाजी छान अशी शिजलेली आहे, परंतु थोडा वेळ मी झाकण ठेवून थोडा वेळ शिजू दिलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता, भाजी छान अशी तेल सुटेपर्यंत शिजलेली आहे. दुधी भोपळ्याची भाजी पाणी न घालता केलेली भाजी अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते. तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता. ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही तेही आवडीने खातील अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. सकाळी घाई गडबडीत पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर सकाळी घाई गडबडीत बनवायची असेल तर अशा पद्धतीने बनवू शकता. ही भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. दुधी भोपळ्याची भाजी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.